नमस्कार शेतकरी बंधू शेतकरी बंधूंनो, आपल्या शेती क्षेत्रामध्ये दिवसेंदिवस मजुराची कमतरता भासत आहे. त्याबरोबरच मजुरीवर होणारा खर्च हा मोठ्या प्रमाणावर येत आहे आणि जे लहान शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी बैल पाळण्यास ते शेतकरी तयार नाही. तर या वेगवेगळ्या कारणामुळे आपण जर आपल्या शेतीला यांत्रिकीकरणाची जर जोड दिली तर त्या ठिकाणी आपल्याला त्याचा नक्कीच फायदा होईल. आज आपण अशा एका वेगळ्या यंत्राचा माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. रिपर हे नाव आपण ऐकलंच असेल. रिपर हे ट्रॅक्टर चलित असतात आणि स्वयंचलित असतात. ट्रॅक्टर चलित रिपरसाठी आपणाजवळ ट्रॅक्टर असणे आवश्यक आहे, परंतु स्वयंचलित रिपरसाठी त्याला स्वयंचलितच त्याचे इंजिन असते. त्या इंजिन ऑपरेटर ते स्वयंचलित असल्यामुळे आपणाला त्या ठिकाणी ट्रॅक्टरची गरज नाही. आणि या रिपरचा वापर करून आपण आपल्या शेतामध्ये घेण्यात येणारी गहू, हरभरा, सोयाबीन या वेगवेगळ्या पिकांची कापणी आपण या रिपरच्या सहाय्याने चांगल्या पद्धतीने करू शकतो. या ठिकाणी रिपरचा जर वापर केला तर त्या ठिकाणी आपला मजुरीवर होणारा मोठ्या प्रमाणावरचा खर्च कमी होईल, त्याबरोबरच वेळेमध्ये बचत होईल. आपण साधारणपणे एका दिवसामध्ये पाच सहा एकराची कापणी एका मशीनने त्या ठिकाणी सहजरित्या करू शकतो. म्हणून त्या ठिकाणी आपल्या वेळेची बचत होईल, खर्चाची बचत होईल आणि त्याबरोबरच आपण कापणी करत असताना जमिनीपासून एक ठराविक उंचीवर त्याची कापणी होत असल्यामुळे त्या ठिकाणी त्याच्यामध्ये माती वगैरे मिसळण्याचे प्रमाणही खूप कमी, म्हणजे माती मिसळतच नाही. त्यामुळे त्या ठिकाणी आपल्याला त्याचा फिल्टर करण्याचा किंवा त्याला साफ करण्याचा खर्चही त्या ठिकाणी वाचू शकतो. आणि ह्या रिपरसाठी आपण आपल्या कृषी विभागामार्फत अनुदान शेतकऱ्यांना देत आहे. याच्यामध्ये आपण महाडीबीटी पोर्टलवर जर रिपरसाठी अर्ज केला, स्वयंचलित रिपरसाठी जर अर्ज केला तर त्या ठिकाणी आपल्याला त्याचा लाभ घेता येतो. या स्वयंचलित रिपरसाठी आपल्याला अल्पभूधारक शेतकरी असेल किंवा अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती आणि महिला शेतकरी जर असेल तर त्या ठिकाणी पन्नास टक्के अनुदान आहे. पन्नास टक्के त्याला मर्यादा आहे ती पंच्याहत्तर हजार रुपयापर्यंत आपण त्या ठिकाणी अनुदान घेऊ शकतो. आणि जे पाच एकरपेक्षा जास्त मोठे असणारे शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी चाळीस टक्के म्हणजे मर्यादा त्याला साठ हजाराची आहे. या साठ हजाराच्या मर्यादेपर्यंत आपण त्या ठिकाणी अनुदान मिळू शकते. अशा वेगवेगळ्या कारणामुळे जर आपण रिपर घेतले तर आपल्या घरचं पिकाची कापणी तर आपण करू शकतो, त्याबरोबरच इतर शेतकऱ्यांची कापणी केली तर त्या ठिकाणी आपल्याला एक रोजगाराचे साधन उपलब्ध होईल. त्याबरोबरच इतरही शेतकऱ्यांच्या वेळेची, पैशाची बचत होऊन त्या ठिकाणी आपल्या सर्व शेतकरी बांधवाच्या त्या ठिकाणी फायदा होऊ शकतो.